जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चिंद्रवळे नंबर 1. गणपती बाप्पा मोरया, साईबाबा की जय. बघा मंडळीनू, अंकुशदाच्या वाडीतला धरण, याला आम्ही धासरा म्हणतो, धासरा, धासऱ्यातला धरण. हा, जवळ अजून जाऊया काय? हा बघा, आहे का नाही भारी एकदम. मंडळीनो, आम्ही ह्या धरणात पोहायला शिकलेला. सातवीला होतो तेव्हा हा धरण आमच्या डोक्याच्या जवळपास उंचीचा होता. आता तो माती येऊन येऊन ती माती वाहून येते ना, ती माती बसून भरला, आता एवढा नाही होत पाणी. नवीन बांधणी होता तेव्हा लय खोल होता. ठीक आहे. हा हौद आहे, इथनं पायपान पाणी तिकडं ब्राह्मणवाडी तिकडे इकडं यातून जातं, आता खालनं पाईप आहे. नमस्कार. हा गराटेवाडीतलं संदीप दादा वगैरे कामावर आले तर आपल्याला हात दाखवते, जरा त्यांना भेटूया. थांब आलो. तर मंडळीनू, गराटेवाडीतले दादा आहेत संदीप गराटे दादा, आणि हे आपले डावल भाऊ आहेत. तिकडं वरती रस्त्यानं आपण जाऊया. आमच्या गावातला एक खूप जुना मोठा फेमस बंगला आहे, लेले काकांचा बंगला म्हणून. तर तिकडं काय काम, त्यांचा पायपाचं काहीतरी चेक करायला आले, तर तिकडे जाऊया आपण. त्यानिमित्तानं आपल्याला पण तिकडचा बंगला बिंगला दाखवता येईल. हा कसा भारी आहे ना. मेन कामाला आलोय, तो काम राहिला आहे, पण होईल. तर काय घरातल्यांना थोडी आधी सांगायचं आहे.
बघा मंडळींनो, फोपलीच्या बागा किती ह्या असतील हो, सुपारींची झाडं ही. इकडे आम्ही फोपली बोलतो, सगळीकडेच बोलत असतील. चला बघूया. आणि ह्या बाजूला निस्ता जंगल. हां, हा एकच इकडे बंगला जंगलात सेपरेट घर, जमीन घेऊन सेपरेट बांधीन आहे. आजूबाजूला काय वस्ती विस्ती काय नाही. खालच्या बाजूला नदी, वरच्या बाजूला हा असं जंगल. ही बाग बघा. चला आता आलेलं आहे तर जरा बंगला नीट बघूया. ह्यांचं काय पाईपाचं काम चालू आहे. हो दादा, लाल बंगला. इकडनं फिरून येतो आम्ही. बरा, ह्या बंगल्याला खाली अंडरग्राऊंड हौद आहे पोहण्यासाठी खास. <clears throat> म्हणजे जे कोणी लेले काका म्हणून आले होते इथं जमीन घेऊन, ज्यांनी बंगला बांधला होता, आम्ही तेव्हा मराठी शाळेत शिकत होतो, त्यावेळेला त्यांच्या घरभरणीला पण आम्ही आलेला होता. तर त्यांची जी मिसेस होती फॉरेनर, ती पोहणारी कोणतरी अशी प्रोफेशनल होती, तर तिला तो मोठा हौद पोहण्यासाठी म्हणून. ठीक आहे. लेले काका मराठीच होते, मला वाटतं पुण्यातले, पण आता ते नाहीत. मग आता कोणतरी आमच्याच गावातले कोणतरी घेतला आहे तो. तर हा बघा, हा बंगल्याच्या मागचा परिसर सर्व. आपल्याला जास्त लांब तिकडे जाता येणार नाही, आपण इथनंच दाखवतो तुम्हाला नदी. हा नदी म्हणजे मोठा परात आहे तो, नदी फाडी खाली होते. हा बघा. बस, जास्त पुढे जायचं नाही कारण उंच भरपूर आहे. मोबाईलमध्ये आपल्याला लहान वाटतात गोष्टी, पण प्रत्यक्षात लय मोठ्या आहेत त्या. ठीक आहे. चला आता इथनंच मागं फिरू. आता पुढच्या सुट्टीत जर मी मागे एकदा बोललो, पण तरीसुद्धा काय ठरवून काम होत नाही, म्हणून जेव्हा कधी येईन तेव्हा मला मासं गरवायचा लय शौक आहे, गरीन काढू लावून.
तसा येईन तेव्हा पुरी नदी तुम्हाला बघायला मिळेलच. तेव्हा दिवशी मी सेपरेट अंकुश दादाला कॅमेरामन म्हणून त्याची अपॉइंटमेंट घेईन आणि घेऊन येईन त्याला, ठीक आहे. त्याचा काय असेल तो पर डे आपण त्याला देऊ. मंडळीनू, आपण आता ब्राह्मणवाडीत येऊन पोचलेला आहे आणि हा समोर आहे श्रीदेव गणपती मंदिर चिंद्रवळे. चला आपण दर्शन घेऊ. आजूबाजूचा परिसर अगदी निसर्गानं वेढलेला आहे, त्यामुळं शांतता किती आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. चला, हा यांच्या कार्यक्रमाचा स्टेज. इथे दरवर्षी उत्सवाला नाटक इकडे पण आहे आणि इकडे पण आहे. नाटक असतं किंवा भारूड असं कीर्तन भजन असे कार्यक्रम असतात दरवर्षी. तुम्हाला मनात विचार आला असेल का babudada प्रत्येक मंदिराचा किंवा कुठेही ठिकाणी गेला तर तिथला त्या कार्यक्रमाचा स्टेज अगदी न चुकता आवर्जून का सांगतो? तर मित्रांनो, मी पण एक रंगभूमीवरचा कलाकार आहे. मुंबईला मी पण 2-3 वर्ष थिएटर केलं आहे. त्यामुळे श्री शिवाजी मंदिर, साहित्य संघ किंवा अजून काही ठिकाणी, हां, गडकरीच्या तालीम हॉलमध्ये वगैरे मी नाटकांमधून, एकांकिका स्पर्धांमधून परफॉर्म केलेला आहे. चला आपण आता मागच्या वाटेनं आपल्याला खाली उतरायचं आहे. चप्पल पुढे आहेत, जरा येऊया चप्पल घालून. हां, इकडे पण एक छान दगडात बजरंगबलीची मूर्ती आहे बघा. जय हनुमान. चला गणपती मंदिरातून आपण आता ह्या वाटेने खाली जायचा. चिरेबंदी पायऱ्या आहेत, गवत भरपूर झाल्यामुळे नीट दिसत नाही आहेत. लय जंगल आहे हो. सकाळी पूजेला येणारे पण दादा बहुतेक रस्त्यानं येत असतील. उदय दादाच असतात वाटतं. चला आलो आपण लगेच रस्त्यावर.
ही सर्व घरं ब्राह्मणवाडीतली आहेत. हे आपले उदयदादा निमकर, इकडे मनोहरदादांची म्हणजे दोन भावा असे दोन घर आहेत. हा जुना, हा नवीन. आणि अगदी समोर दिसतंय तुम्हाला आपल्या ग्रामदेवतेचं मंदिर. तिथं पण आपण जाऊया, दर्शन घेऊन मग पुढं आपण आपल्याला जायचं आहे नंदकुमार गुरव, आपले नंदू काका त्यांच्याकडं. आपल्या विवेक आणि विपुल दाचा घर. बघा किती मस्त दिसतंय. आपल्या गावदेवीच्या मंदिराच्या एकूण 3 इमारती आहेत. ठीक आहे, चला. हा आपला मुख्य मंदिर, जिथं आपल्या गावदेवीची पालखी सजते किंवा रुपा लावण्याचा कार्यक्रम वगैरे सर्व इथं होतो. त्रिमुखी, वाघजाई, चनकाई इथं 3 आणि बाकी मंदिर आपण दाखवूया. मंदिर बघा, हा बाजूला काळकाई देवीचं मंदिर.
मंदिराची पूजा सकाळीच झाली मी यायच्या आधी, त्यामुळं आता सुगंधी धुपाचा वास एवढा सुंदर वाटतोय मनाला घेऊ. हे काय, हे खेंबा आणि सोंबा आणि हा नंदी. गावदेवीच्या पालखीचा डोलारा आहे. इकडे ढोल या बाजूला आहेत. पण हे जुने आहेत, दरवर्षीच्या वापरातले ढोल मला वाटतं. हां, इथं आहेत. हे जे आहेत हे आहेत. बाकी वर लटकवलेली जुनी खोड आहेत. चला, दर्शन झालं, आता आपण खाली जाऊया. हा समोर दिसतोय कौलारू छान सुंदर घर. हे आपल्या गावदेवीचे मानकरी श्री सुहास निमकर यांचं घर आहे. आणि आपल्याला अजून खाली जायचं आहे. बघा मंदिर, त्याच्या बाजूला हळदीची लागवड बघा किती आहे. हा कढीपत्त्याचं झाड, ही वाट जाते त्यांच्या घराकडं. आणि या बाजूला यांच्या बागा आहे ती. ही जुनी कलमा बघा केवढी मोठी झाडं होते. आता ते नवीन कलमा येतात ते छोटी असतात, जुनी बघा कशी आहेत. चला आता आपण सरळ खाली जाऊया, कारण आपल्याला खालच्या अजून दोन घरांच्या खाली जायचं आहे. ओ काका नमस्कार. बघा गाई बैल आणि हे आमचे राजू निमकर काका. चला हा, नंदू काका आहेत का गेले बाहेर? चला, नशीब आपलं काम होणार आहे. भले दोन शब्द बोलतील उशिरा आल्याबद्दल किंवा परवा रात्री येतो सांगितलं आणि आलो नाही त्याबद्दल, पण काम होते. पण हा दुसरा घर आपल्याला दिसतोय, आपल्या गावचे पोलीस पाटील आणि आपल्या गावच्या देवीचे पुजारी श्री बबन गुरव. त्यांचं नाव श्री अरविंद गुरव आहे. हां, बबन काका म्हणून आम्ही त्यांना हाक मारतो. चला, पण काका निघायच्या तयारीत आहेत, त्यामुळे व्हिडिओ बंद करून पहिला त्यांना भेटतो. हां हां, नंदकुमार गुरव काका त्यांचं घर आहे.
हां, तर नंदू काकांच्या तिथं गेला होता मी, पण गर्दी बरीच आहे आज रेशनला. ते थंब लागतो ना रेशनसाठी. तर ते म्हणाले की आता तू ही गर्दी झाल्यानंतरही, कारण माणसं सकाळी 8 वाजल्यापासून आलेली आहेत, मग एकतर थांब तरी किंवा नंतरही. म्हटलं मी आता थांबण्यापेक्षा माझा पुढच्या वाडीत काम आहे तर करून येता. मग आता शिंदेवाडीत जाऊन येता. तर आता मी येऊन पोचला आहे ब्राह्मणवाडीतल्या शाळेजवळ, म्हणजे माझ्या मराठी शाळेजवळ. ती शाळा पहिली ते सातवीची आहे, जिथं मी पाचवी ते सातवी 3 वर्ष शिकलो. तर ही शाळा बघा, ही माझी शाळा. ही कौलाची आहे, ती पाचवी आणि सहावी 2 वर्गांसाठी आहे. तिकडं पहिला होता तो तिसरी चौथीचा आहे आणि दुसरी त्या बाजूला आहे ती सातवीचा वर्ग, ऑफिस, शिक्षकांचा बसतात तो केबिन वगैरे. आणि अजून एक मला वाटतं आमच्या टायमाला तिकडं एक तिसरी चौथीचा वर्ग बसायचा. असे 2 आहेत. आणि हा स्टेज, हां, 26 जानेवारीला कार्यक्रम होतो सर्व. आणि हा आमचा कबड्डीचा मैदान. हा गेट आणि हा बोर्ड, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चिंद्रवळे नंबर 1. चला आपण जाऊ आता शिंदेवाडीकडं. मंडळींनो, आपण आता शिंदेवाडीत पोचलेलो आहे. सगळ्यात आधी आपण श्री दत्तसाई मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. हां हो ना. आणि मग आपण दुकानात जाऊ. हां, येतो येतो. साईबाबा की जय. आता मंदिरासभोवतालचा परिसर, ही आमच्या जाधव काकांची बाग, हा त्यांचा घर. त्या समोर काकी उभा आहेत, ते म्हणाले आमचं पण घर दाखव. तर त्यांच्या मागं आहे तोच त्यांचं घर आहे, आपण जाऊया. हां, आणि इथं ग्रामपंचायत कार्यालय, निर्मल व तंटामुक्त ग्रुप ग्रामपंचायत चिंद्रवळे. तो तिकडे आपला रेशन दुकान. ठीक आहे, चिंद्रवळे नवजीवन जनरल स्टोअर्स.
आपल्याला दुकानात जायचं आहे वरच्या बाजूला, आपण तरी जरा खाली जाऊन तुम्हाला ही साफ केलेली बाग किती मस्त वाटते ते दाखवता. बघा, माडच जास्त आहेत. ती खाली नदी, नदीच्या बाजूला बाग, गवत बिवत साफ करून किती मस्त दिसते बघा. आणि हा बांध जांभ्या दगडाचा आणि ही वाट, तर ही वाट सरळ तिकडं आपल्या गावाला लागून बाजूला वाघांबे गाव आहे, तिकडं त्या तिथल्या ब्राह्मणवाडी जायला शॉर्टकट वाट आहे. ठीक आहे, आपल्याला आता तिकडं नाही जायचं. हा ये ये ये, मी दुकानात जात आहे र, तू पण येतोयस? मग ये पुढे चालत या. हा थांब. चला मंडळीनू, रमेश शिंदे काकांना भेटायला आलेला होता पण तो घरात नाहीत. आता आपण जाऊया. हां, हा घर बघा किती मस्त आहे. चला तुमचं घर दाखवला हा व्हिडिओत. हां हा होय होय. थांबा, एक काम आठवला. हो काकी गेल्या भात. हो दुकानवाले काकी, रमेश काकांनी काय आमची वस्तू बिस्तू आणली होती काय, पाना बिना काय?
पानं दिली बाबांना पाठवून, दोन थंडाचे बॉटल नेली नाहीत माझे, त्या दादांजवळच आहे.
हां, कोणच्या जवळ आहेत? होय ना, त्यात न्यायला आलो तुम्ही.
हा आहे ना.
ठीक आहे, म्हणजे त्यांना गाठलं का माझं काम होईल.
हा, सकाळ काल नव्हती ना पानं म्हणून दिली नाही, ते आज होती पानं म्हणून दिली बांधून.
हां
हे सगळं पानं पैसे दिले.
हां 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 चालेल. पैसे दिले नाहीत ना?
होय होय,
नाही तर खिशात पाठवले होतं माझ्याकडं. चालेल चालेल, चला.
नाही दिली, दिली पैसे पण.
हां, या वस्तूंसाठी मी आला होता, कालच सांगितलं होतं. हां, तर बाबा बोलला घेऊन ठेवले असतील तर मग घेऊन ये, कारण बाबा आज कामावर आलं नाही ना, म्हणून मी आला. चला, मंडळीनू, मी परत ब्राह्मणवाडीत आलाय नंदू काकांच्या घराशी थंबच्या कामासाठी. अजून टाईम आहे. मग आता त्यांच्या घराच्या खाली जवळ नदी आहे, त्या पायवाटून जाऊन जरा बघूया. नदी तुम्हाला जवळ दाखवता आली. आमचा कातलीचा धरण म्हणून फेमस आहे, तो दाखवता आला तर दाखवूया. ही वाट ह्यांची बागत नेहमी यायची म्हणून चांगली आहे. पुढं नदीत जाताना चोंडा आहेत दोन, तर कसं आहे साप आहेत की वाट माहिती नाही. हा पाट आहे यांचा जुना पाणी यायचा, आता तो वापरत आहे की माहिती नाही. आता नाही बहुतेक, पाईपलाईन केली नाही. जायला वाट ठीक आहे. खाली बापरे, काय हाय काय वाट, काय हाय वाटते. जेवढी जमल तेवढा जाऊया. ह्या जंगलात कोण बसलेला असला तर काय कळणार पण नाही आपल्याला. चला, हे बघा मस्त आहे ना. हां, ही बाग आहे, सायाचं झाड, लय बाबा जंगल. थोडाच राहिलाय आता फक्त. पुढे वाट कशी आहे काय माहिती. नाही, इकडे खाली कोण येतच नाही वाटतं. खाली पाऊल टाकायला अंदाज येत नाही. थांबा, मी आधी वाट शोधता मग व्हिडिओ चालू करता. मंडळींनो, आपण नदीजवळ पोचलेला. आतमध्ये उतराय नाही, पण बांधावरनं मी तुम्हाला धरण दाखवतो. ही आपल्या गावची नदी आणि हा पूर्ण काला कातल आहे, म्हणून ह्याचं नाव आहे कातलीचा धरण. हां बघा कसा आहे.
अगदी तिथं पुढं दोन वाडीचं पर येऊन मिळतात मोठं, आमच्या वाडीतला आणि तिकडं सलपेवाडी गराडवाडीचा. हां, आणि सलपेवाडीतला अजून एक परा तो समोर तिथनं येतो, गुरुमाचा पर्या म्हणून. हा एक फोटो मारूया. चला मंडळीनो, थोडीशी वाट काढून नदीत उतरलाय. काय नजारा आहे बघा. चला, ह ढोव आहे हा, इथे एक ढोव आहे आणि एक तिथं समोर ढोव आहे. चला मंडळीनू, सातलीच्या धरणाची मजा घेऊन आलेला आता. आता इथं राहू, ज्या कामासाठी आलेला आहे तो काम करून गपचीप घरात जाऊ. ठीक आहे. आता बाकी सगळ्या वाड्या दाखवून झाल्या, आता घरात काय असेल तर दाखवू, नाहीतर व्हिडिओ संपणार. चला मंडळीनू, आपला थंबचं काम झालं आणि आता आपण ब्राह्मणवाडीतल्याच काशी विश्वेश्वर मंदिरात आलेलं आहे. चला आतमध्ये जाऊया. इकडचा सर्व परिसर बघा. हे खाली घर आणि हे कौलारू मंदिर. गाय हंबरते खाली. बघा, काळ्या रंगाच्या पाषाणी मूर्ती आहेत. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, इकडं नंदी, शंकराची पिंडी. चला, श्री काशी विश्वेश्वर चिंद्रवळे सार्वजनिक विश्वस्त निधी.
तर आता ह्या जंगलातनं मी वरती आलो. इथं खाली काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि त्याच्यावरती इकडं आपली गावदेवीची साण आहे. हे बघा, हां, शिमग्यात गावदेवीची पालखी सजल्यानंतर जत्रा असते तेव्हा होमाच्या दिवशी सकाळी इथं पालखी आणतात. इथं आपली पालखी असते आणि हा इकडं आपला होम लागतो इथं. आणि ह्या समोर इथं जत्रा भरते, इथं समोर पालखी वगैरे नाचते. ठीक आहे, बरं चला आता भरपूर मोठा व्हिडिओ झाला आहे, उशीर पण बराच झाला आहे मला, त्यामुळे आता आपण घरी जाऊया. बघा मंडळींनो, आपण तिथनं आलेला तो आपला ग्रामदेवतेचं मंदिर, हा श्री काशी विश्वेश्वर मंदिर. आणि तिथनं आपण ह्या जंगलातनं वर येऊन ही आपली गावदेवीची साण आणि हा रस्ता, इथून आता आपण वर घराकडे जायचा. ठीक आहे, मधलेवाडी आणि ब्राह्मणवाडी सगळी फिरून झालेली आहे सर्व. आज भरपूर सगळी 3-4 मंदिरं आज मी तुम्हाला दाखवलेत. तर बघा सगळ्यांनी नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या गावच्या सर्व देवांचं दर्शन घ्या. आणि चला आजचा सुट्टीचा दिवस अर्धा संपलेला आहे, बाकी आता काय व्हिडिओ बनवला तर बनवीन, नाही तर मी आराम करीन, कारण रात्री आज मला मॅच बघायची आहे, इंडिया पाकिस्तानची फायनल. चला मग आता ब्लॉग बंद करूया आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, तुम्हाला काय आवडतं काय नाही आवडतं मला सांगा, कारण चुका सांगितल्या तरच सुधारता येतील, नाही तर अशाच पुढं नेत गेलो तर मला ती सवय होऊन जाईल चुका करायची. ठीक आहे, चला बाय बाय.